नमस्कार मित्रांनो, आपल्या A R S fishing YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळी आपल्या इथेच आज दीपक भाऊ म्हणून आहेत आपले, त्यांच्यासोबत आपण ज्या खाडीमध्ये चिखलामध्ये बिया ज्या लपलेल्या चिंबोऱ्या असतात त्या आपण काढायला जाणार आहोत. तर आपले दीपक भाऊ पण आपल्या इथे आलेले आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. हे आपले भाऊ आहेत, आपल्या नेबर आहेत आपले, त्यांच्यासोबत आपण आज जाणार आहोत. तर आपल्या चिखलामध्ये बियात लपलेल्या ज्या चिंबोऱ्या आहेत त्या आपण का बघूया. यांना अनुभव आहे खूप दिवसांचा, ते मला बोलले की आपण अविनाश जाऊन येऊ. मी म्हटलं ठीक आहे, आज बघू आपल्याला काय मिळतं आहे, व्हिडिओमध्ये पाहूया पुढे.
आता आपले भाऊ बघतायत कुठे कुठे बी असतं चिंबोऱ्यांचं, ते चेक करतायत. पायाने ते चेक करत असतात, कारण डायरेक्ट हात नाही घालू शकत ना आपण, त्यासाठी ते पायाने चापत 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 हळूहळू हळूहळू चाललेत पुढे पुढे. आपण पण बघूया कुठल्या बियामध्ये त्यांना अनुभव येतात. ते तर बोलत होते जरा लवकर आपण आलो असतो तर आपल्याला खूप मिळाले असत्या. थोडा लेट झाला, सकाळ सकाळ लवकरच लोक निघतात, काही जण असतात ते. बघू एक बी मिळाला आता त्यांना, त्यामध्ये काय मिळतं चेक करतायत ते.
ठीक आहे ना.
या बियामधून तर छोटासा पिल्लू निघालाय, आपण सोडून देऊया ह्याला. खूप खूप सुंदर साईजचा छोटा एकदम पिल्लू.
अरे चांगली
आम्हाला फक्त तीन ते चारच बिये मिळाले चेक करण्यासाठी. तरी भाऊ आता ह्या पाण्यामध्ये चेक करतोय कुठे मिळत आहे काय, तो बी वगैरे आहे काय, कारण चिंबोरे बसलेले असतात ना अशा डबक्यांमध्ये पाण्यामध्ये. भाऊ चेक करून बघतोय कुठे आहे का बसलेला, कारण अशाच पाण्यांमध्ये चिखलामध्ये चिंबोरे असंच बसून असतात. इथे लागला वाटतं हाताला, हात घातला तर समजतं ना, लागला वाटतं. भाऊने कपडा घालून हात टाकला, बघतोय चेक करता आहे वाटतं आतमध्ये, चेक करत. हम्म, आहे आहे आतमध्ये आहे छोट.
पाणी तशी पद्धती हे यासाठी टाकतात, पाण्यात गेला ना परत भेटेल नाही.
चल हम्म, भेटणार नाही, बरोबर आहे. बांध करून ठेवता म्हणजे तुम्ही.
खूप वेळाने.
हम्म.
आला आला वर आला, वर आला. सुंदर साईज आहे, सुंदर, खूप मस्त.
हो हो.
आपल्याला बऱ्यापैकी तीन ते चार पीस मिळालेत. आपण त्याचे आता नांगे आपण तोडून घरी घेऊन जाणार आहोत, कारण आपल्या घरी आपल्याला ते जेवणासाठी यूज करायचे आहेत ना, त्यासाठी त्याचे आपण नांगे इथेच मोडून घेऊन जाऊ. चार ते पाच पहिले चार ते पाच पीस मिळालेत आपल्याला चिंबोऱ्यांचे. मित्रांनो, ही जर आपली व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
लवकर असताना आणखी मिळाले.